जिल्ह्यात वनक्षेत्रातील पर्यटन स्थळांचा सर्वांगीण विकास केल्यास पर्यटनाला मोठी चालना मिळेल. त्या दृष्टीनं वनविभागांतर्गत राजगड तसेच अन्य किल्ले, जुन्नर वनविभागांतर्गत विविध घाट, धबधबे, डोंगर आदींच्या ठिकाणी पर्यटकांसाठी विविध सुविधा पर्यावरणपूरक पद्धतीनं विकसित करण्याबाबत आराखडा सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले आहेत. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वनपर्यटन विकासासंदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी पुणे वन विभागाचे उपवन संरक्षक महादेव मोहिते, जुन्नर वन विभागाचे उपवन संरक्षक प्रशांत खाडे, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर, सहाय्यक वनसंरक्षक जयश्री पवार, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद बारभाई आदी उपस्थित होते. राजगड पायथा येथे वनविभागाच्या कार्यक्षेत्रात विविध सुविधा निर्माण करण्यात याव्यात. त्या निर्माण करताना वनविभागाचे नियम, मानके लक्षात घ्यावेत. स्थानिक दगड, माती, लाकूड आदींचा वापर करून पर्यावरणपूरक विकास करावयाचा आहे. सिमेंट, कॉन्क्रीट किंवा अन्य बाबींचा वापर करण्यात येणार नाही. पर्यटक अधिकाधिक भेटी देतात अशी ठिकाणी निश्चित करून त्या ठिकाणी दगडी बाकडे, शौचालय, आवश्यक त्या ठिकाणी दगडी पायऱ्यांचा वापर करून लहान रस्ते, लाकडी बॅरिकेडिंग, रेलिंग आदी करावे. संबंधित ठिकाणांची महत्त्वाची माहिती पर्यटकांना मिळावी यासाठी सायनेजेस तयार करावेत, अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत.